सांगितलं की तुमच्या गावाला शिक्षक मिळाला. मला अनेक फोन आले तालुक्यातनं की तुमच्या या ठिकाणी शिक्षक आल्यात, हे शिक्षक राज्य पुरस्कृत प्राप्त आहेत, यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. आम्हाला देखील समाधान वाटलं बबनदा की जेणेकरून हे शिक्षक जर आमच्या काळात आले असते तर आम्ही हिंदुवाहिनी राजकारण सोडून चांगल्या ठिकाणी नोकरीला लागला असतो. पण आमचंच नशीब दुर्दैवी आणि आताच्या पोरांचं नशीब चांगलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अनेक पोरं आमच्या इथली ज्या ठिकाणी ह्या शाळेत शिकली ती पोरं अनेक जण आजही हॉटेलमध्ये काम करतात. आज ही काही काही पोरं चांगल्या उच्चस्तरीय शिक्षणाला लागल्या. पाचर्ड्यामध्ये अनेक लोकांना तुमच्या आमच्यासारख्या घराला खिडक्या मिळत नाहीत, त्या त्या पोरांनी मुंबईमध्ये बंगले घेऊन ह्या ठिकाणी वास्तव्य केलं. म्हणजे ही शाळा आहे ती, आणि ह्या शाळेला पुनर्जीवित करण्यासाठी ह्या शाळा परत चांगल्या पद्धतीनं झेप घ्यावी अशा पद्धतीची भूमिका ह्या ठिकाणी सरांनी मांडल्यानंतर माझ्यासारख्या एका या सामान्य कार्यकर्त्यांना देखील अभिमान वाटला की आम्ही देखील ह्या शाळेतनं घडलो आणि राजकारण करत करत चेअरमन आम्हाला नोकरी जमली नाही, पण त्या राजकारणात देखील अरविंद पाटील असतील, आम्ही असतील, आम्ही मंडळी चांगल्या ठिकाणी पुढे गेलो आणि किमान कुणाला तरी कुठेतरी कामाला लावायची तेवढी तरी संधी तरी आमच्यासारख्याला प्राप्त झाली.
नोकरीला लावता ना लोक नोकरीच लावता ना.
म्हणजे प्रत्येकाची वेगळी कला असते. आज मी राजकारणात गेलो, अरविंद पाटील सर्व्हिसला लागले, चेअरमन ह्या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय घालून बसले, विठ्ठल मामा ह्या ठिकाणी सर्व्हिस केली, ते रिटायर झाले, शिवाजी आमचे उपसरपंच म्हणून ह्या काम करतात. अनेक लोक वेगवेगळ्या मार्गाने घेतात. पण आमची अशी प्रामाणिक इच्छा आहे की इथं बसणाऱ्या पोरांतला मधला एखादा मोठा अधिकारी व्हावा, एखादा तहसीलदार व्हावा, एखादा कलेक्टर व्हावा आणि हा कलेक्टर पाचर्डे कुठलं तर भुदरगड तालुक्यातलं करडवाडीजवळचं कडगाव जाण्या रोडवरचं एवढं नाव लौकिक व्हावं अशी प्रामाणिक इच्छा आजच्या या सभेच्या निमित्ताने मी करतो. सरांनी अनेक गोष्टी सांगितल्या की शाळेला काय कमतरता आहे, तर त्या कमतरतेच्या बाबतीत भूमिका जर घ्यायची म्हटली तर 15वा वित्त आयोग हा वर्षाला सरपंच आता साधारणतः 4-4.5 लाख रुपये येतोय आणि त्या 4-4.5 लाख रुपयामध्ये साधारणतः मागासवर्गीय दलित वस्तीसाठी एक 20-1 हजार रुपये, गटरसाठी एक 40,000 रुपये, शाळेच्या वॉटर प्युरिफायरसाठी 20,000 रुपये, अशी ज्या ज्या काय रकमा घालून दिलेल्या असतात त्या रकमा ह्या आराखड्यात ठरलेल्या असतात, त्याच्यात बदल करता येत नाही. आणि मग एखादी गोष्ट करायची म्हटलं की लागत्यात 50,000 आणि असतात 20,000, मग कशानं करायचं? त्यापेक्षाही गेल्या 2 दिवसापूर्वी ही जी भूमिका घेतल्यानंतर एक शासनानं काल निर्णय घेतलाय की 26 जानेवारीच्या आत ही शाळा CCTV कॅमेऱ्यात <clears throat> दिसली पाहिजे. याचं कारण एवढंच आहे की काही मुलं ह्या ठिकाणी मुतारीमध्ये जातात, काही त्या ठिकाणी अनुचित प्रकार घडतात, काही ठिकाणी चोऱ्या होत्यात, काही ठिकाणी मुलांचं अपहरण होतंय. त्यामुळं आजच आपले आतमध्ये सभा चालू आहे आणि आम्ही तातडीनं काल निर्णय घेतला आणि बाहेर CCTV जोडायला चालू केलं. म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही ज्या पद्धतीची संकल्पना आणि भूमिका घेतली त्या भूमिकेला अनुसरून आताच पहिलंच काम या ठिकाणी शाळेचं CCTV कॅमेऱ्याचं चालू झालंय. मुळातच आज उद्याचा आपला मुलगा जर ह्या ठिकाणी आम्हाला जर शांताबाईंनी म्हटले की आमचं पोरगं शाळेला गेलेलंच नाही, तर आम्हाला ते कॅमेरामध्ये दिसणार की हे पोरगं किती वाजता ह्या रस्त्याने गेले, किती वाजता ह्या रस्त्याने वरच्या गल्लीला गेले, किती वाजता ह्या ठिकाणी पलीकडच्या अंगणवाडीमध्ये गेले. ही सगळी उपाययोजना आता आजच पासून आपल्या शाळेमध्ये सुरू होते. दुसरा विषय विकासाच्या बाबतीत म्हटला तर आम्ही, मला काल परवा मॅडम म्हटल्या की मुलं घरातनं बाटल्या एक एक लिटरच्या भरून घेऊन येतात पाण्यासाठी, तर पाणी ह्या ठिकाणी आहे पण ते पाणी सुरक्षित नाही. सुरक्षित म्हणजे काय की टाकी उघडी आहे, आरोग्याच्या दृष्टीनं वादाकरता अनेक गावात अनेक काही प्रकार घडू शकतात. उदाहरणार्थ त्या पाण्याचं जर दूषित काही परिणाम झालं आणि ह्या ठिकाणी मुलांना जर डिसेंट्री वगैरे लागली तर त्याची जबाबदारी ह्या शिक्षकांची असते, आम्हा ग्रामपंचायतीची असते. त्यामुळे आम्ही कालच एक निर्णय घेतला आहे की 500 लिटरची टाकी ह्या ठिकाणी वर बसवायची आणि ह्या ठिकाणी शाळेच्या आतमध्ये एक वॉटर प्युरिफायर बसवायचं की जेणेकरून पोरांनी शाळेतनं घरातनं बाटली भरून आणायचं ते थांबून ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला वॉटर प्युरिफायरचं शुद्ध केलेलं पाणी या ठिकाणी प्यायला मिळणार. ह्याचंही काम येत्या 4 दिवसात आम्ही चालू करायची भूमिका ह्या ठिकाणी काल घेतली. आणि राहिला विषय, आता शाळा ही डिजिटल झाली पाहिजे, बोलकी झाली पाहिजे. मी आपल्याला सांगितलेल्याप्रमाणे फार मोठी तरतूद नाही, तरी देखील मी आता बाहेर जाऊन एका कॉन्ट्रॅक्टरला बोलवून घेतलं, त्याला सगळ्या शाळेचं दाखवलं. तो म्हटलं थोडंसं तुमची मिटिंग संपली की मी मापं घेतो, सरांशी बोलतो, मॅडमशी बोलतो आणि ह्या ठिकाणी डिजिटलमध्ये काय करता येत असेल तर आपल्याकडून जेवढं होतंय तेवढं करून उद्याची येणारी 26 जानेवारीपर्यंतची मिटिंग असेल किंवा त्याच्या आत होईल किंवा कालांतरानं या महिना अखेरपर्यंत होईल, पण आपण 26 जानेवारीच्या आत जेवढं काय शक्य करता येईल तेवढी शाळेची रंगरंगोटी करून ही बोलकी शाळा ही देखील करायचा 100% आपण प्रयत्न करूया, अशी आजच्या या तुमच्या सगळ्या पालकांच्या समोर मी ग्वाही देतो. आजच ज्या पद्धतीनं पालक आणि विद्यार्थी आणि विद्यार्थी शिक्षक आणि शिक्षकांच्या बरोबर गावातील प्रतिष्ठित नागरिकांचा जो काही संवाद आहे हा संवाद एवढ्यासाठी असतोय की आज देखील दीपा मला वाटते 500 मीटरवरून चालत रोज मुलाला सोडा येते. तिची एक अपेक्षा आहे की माझा मुलगा शिकला पाहिजे आणि माझा मुलगा ह्या शाळेमध्ये एक नंबरमध्ये कसा आला पाहिजे, त्यानं भाषण चांगल्या पद्धतीने केलं पाहिजे, पुढं जाऊन तो अधिक काहीतरी मोठा झाला पाहिजे. ही जी काय अपेक्षा पालकांची आहे ह्या अपेक्षेसाठी इतर पालकांनी देखील त्या गोष्टीला दुजोरा देणं महत्त्वाचं आहे. त्या गोष्टीचा अभिमान आपल्याला असणं गरजेचं आहे. अभिमान बाळगून भविष्यकाळामध्ये छोट्या छोट्या संकल्पना जरी आपण मनामध्ये घेतल्या, आपण आज राबणारे माणसं आहे. त्या ठिकाणी अरविंद पाटलांनी सांगितलं की आपण अल्प म्हणजे आपण थोड्याफार प्रमाणात पैसे कमवायचं आणि आपला संसार चालवायचा, अशी परिस्थिती फार मोठी काय इथं सुखाची आणि फार मोठी उद्योगपतींची नाही, तरी देखील प्रामाणिकपणाने त्यांनी सांगितलं की मी जे काय बसेल ते माझ्या इच्छेप्रमाणे मी भविष्य काळात मदत करेन. अशी प्रत्येकानं जर थोडी थोडी मदत जर केली तर निश्चितपणाने ह्या देखील शाळेच्या पुढे जाऊन अधिक शाळा बळकट व्हायला, अधिक शाळा सक्षम व्हायला आणि शाळेतले विद्यार्थी ह्या गावातले सक्षम होऊन तालुका स्तरावर आणि जिल्हा स्तरावर पाचर्ड्याचं नाव लौकिक व्हावं अशा पद्धतीची देखील भूमिका भविष्यकाळात घ्यायला अत्यंत सोपं जाईल. आपल्याला माझी एक विनंती आहे सरांना की आपण एक ग्रुप काढण्यापेक्षा माजी विद्यार्थ्यांचा ग्रुप काढावा. आजी विद्यार्थ्यांचं पालक तर सगळे आहेतच, पण माजी विद्यार्थ्यांचा जर ग्रुप काढला, सगळ्या संदीप जर विद्यार्थ्यांचं नाव, मोबाईल नंबर, म्हणजे माजीमध्ये आम्ही पण आलो, मी आलो, मामा आले, अरविंद पाटील आले, चेअरमन आले, शिवाजी, सगळे आम्ही मंडळी आलो, हे माजी विद्यार्थ्यामध्ये आलो. आणि हे माजी विद्यार्थी सगळे जर त्या ग्रुपच्या माध्यमातून एकसंघ झाले, तुमचं आव्हान रोज त्या ग्रुपला आम्ही वाचलं तर निश्चितपणानं आपल्या कोतीप्रमाणे कोण 100, 200, 500, 1000, 5000 इथपर्यंत देखील मदत.